तुमच्या फायद्याची ही माहिती तुम्हाला माहीत असणे आवश्यकच आहे. सेक्शन एकशे अडतीस चेक बाऊन्स झाल्यास काय करावे, त्यासाठी शिक्षा काय आहे, हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बाउन्स होणे एक गंभीर फौजदारी गुन्हा आहे. जर एखाद्याने तुम्हाला दिलेला चेक अपर्याप्त निधी किंवा इतर कारणामुळे परत आला, तर तुमचे पैसे कायदेशीररित्या वसूल करण्यासाठी तुम्हाला एका विशिष्ट प्रक्रियेचे पालन करावे लागते. पहिला आहे बँकेकडून रिटर्न मेमो मिळवणे. जेव्हा चेक बाउन्स होतो तेव्हा बँक तुम्हाला चेक सोबत एक रिटर्न मेमो देते. यामध्ये चेक का नाकारला गेला याचे कारण आणि तारीख नमूद असते. कायद्यानुसार ही प्रक्रिया सुरू करण्यासाठी हा सर्वात महत्वा सर्वात महत्त्वाचा पुरावा आहे. दोन आहे कायदेशीर नोटीस पाठवणे. चेक बाउन्स झाल्याच्या तारखेपासून तीस दिवसाच्या आत तुम्हाला समोरच्या व्यक्तीला लेखी कायदेशीर नोटीस पाठवणे बंधनकारक आहे. नोटीसमध्ये काय असावे? चेकचा तपशील, बाउन्स झाल्याचे कारण आणि पैसे भरण्यासाठीचे पंधरा दिवसांची मुदत पुढच्या व्यक्तीला द्यावी लागते. न्यायालयात तक्रार दाखल करणे. जर पंधरा दिवस उलटूनही पैसे मिळाले नाहीत, तर पुढील तीस दिवसांच्या आत तुम्हाला संबंधित न्यायालयात फौजदारी खटला दाखल करावा लागतो. चेक बाउन्स झाल्यास होणारी शिक्षा. कलम एकशे अडतीस अंतर्गत दोषी आढळल्यास खालील कारवाई होऊ शकते. तुरुंगवास दोन वर्षापर्यंत वाढवता येईल अशी कैद होते. दंड चेकच्या रकमेच्या डबल रकमेपर्यंत दंड भरावा लागू शकतो किंवा दोन्ही दंड आणि शिक्षा होऊ शकते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनेलला फॉलो.